पदावरून ताबडतोब हटवण्यात यावी अशी मागणी केली.
नाही नाही, पण कुठल्या विरोधकांनी आंदोलन केलं? सभागृहामध्ये कोण बोलत नाही, कोणी आंदोलन म्हणजे वि- सभागृहामध्ये एकाने पण काही बोललं नाही याबद्दल ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारताय. पायऱ्यांवर काय होतं त्याच्यावर बोलण्याचा काय अर्थ आहे? सभागृहामध्ये जाऊन अगर कोणी अशा पद्धतीची काय मागणी केली असती, माझ्या नाव घेऊन ना, माझं नाव घेऊन, मी सभागृहामध्ये सकाळी अकरा दहा पासून उपस्थित आहे, एकाने पण माझं नाव घेतलेलं नाही. कोणीही माझ्या नावाचं नोटीस दिलं तर मी कशाला उत्तर देऊ?
विरोधक नितेश राणेंना घाबरतात असं म्हणावं?
न? तर तुम्ही विरोधकांना इथे बोलवा, त्यांना चहा नाश्ता द्या आणि त्यांना विचारा.
विरोधक.
पाय तर तर मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून मासे पण पाठवतो.
राजीनाम्याची देखील तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी आता त्यांनी
भाजपला.
कोणी केली मॅडम?
केली आहे.
एक अधिकृत सभागृहामध्ये कोणी अशी मागणी केलेली मी ऐकलेली नाही. तुमचे कॅमेरा लागलेले आहेत सभागृहात, तुम्ही सकाळपासून कव्हर करताय कव्हर करताय कोणी अशी मागणी केलेली ऐकली आहे का? मी कशाला उत्तर देत बसू?
विरोधक
ही मागणी
काल काल
विरोधक
झालेली नाही तर.
बजरंग बजरंग दल आणि
घेत आहे का पायऱ्यांवरती
हा,
बीएसपी यांनी जे आंदोलन केलं,
पायऱ्यांवरती विरोधक त्यांची राजीनाम्याची मागणी करते. तुम्ही म्हणता सभागृहामध्ये मात्र
कुठले विरोध? अरे मला जी काय फोटो कोणीतरी दाखवला मागे विरोधक, त्याच्यामध्ये आमचे सत्ताधारी पण आमदार होते. एक सात आठ टकली काहीतरी कोणतरी बॅनर माझा फोटो लावून वापरत होते. त्याला कोणा काय मागणी करायची? एवढी मोठी मागणी करू नका हो, चुकून सरकार बिरकार पडेल.
काल बजरंग दल आणि.